Secret location आहे हा. पाच सहा पगोले आपल्या इकडे आहेत. हे तो बघ, अरे बाबा, secret location आणि चिंबोऱ्याची साईज बघा. चिंबोरा हा चिंबोरा आहे काय काय आहे बघा तुम्ही बघा. मित्रांनो, secret location बोललो होतं ना, लले चिंबोरा धरून आला.
मला सुनीत सांगतो इथे येऊ नको.
Secret location मित्रांनो, चिंबोरी साईज सगळ्यांनी किती. मित्रांनो, शेवटची पगोलीने बघा, रशी बघा कसली हलवते. घे घे घे, तो बघ, तो बघ कसला आहे, कसा खेचत होता. साईज बघा मित्रांनो, आज कसा धमाका काढलाय चिंबोऱ्यांचा, कडक एकदम. चिंबोरी लागायला लागल्यावर मित्रांनो मजा येतं. बघूया ललित मागं चिंबोरी. हो कडक जोडी जोडी जोडी, कडक कडक. मित्रांनो बघा, चिंबोरी एकदा लागायला लागली की कशी मजा वाटतं. नमस्कार मित्रांनो, जय आगरी कोली. आगरी ट्रेक चॅनलमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आम्ही आलो आहे, बघू शकताय आमच्याच घराच्या जस्ट मागं आहे ललित आणि मी चिंबोऱ्यांना आज परत एकदा आलो आहे. बघूया तर आजची व्हिडिओ कशी होते. ललित इकडे चिंबोऱ्यांना आपल्या असा बांधतोय ना, असं बघू तुम्हाला दाखवतो काय आणलीत ते. ललित आपला पगोल्यांना असा बांधायची कामं करतोय इकडं. हे बघा, हे असं आहे ते म्हणजे मुशी बलिवरा बेबी शार्क, चिंबोऱ्यांचा एकदम फेवरेट खाना. इकडं असा मस्तपैकी ललित बांधतोय. तर बघू शकताय हा एरिया एकदम कसा आहे. बरेच दिवस कोणीकडे पगोल्यांना आलेला वाटत नाही. एक आम्ही आणल्यात ते म्हणजे 20 पगोल्या टाकून घेऊ असा बांधतोय. तुम्हाला दाखवतो टाकताना पगोल्या कशा आम्ही टाकतो आणि कुठला एरिया. एकदम छोटीशी अशी खाडी आहे. मस्त चिंबोरी आज आम्हाला भेटतील असं वाटतंय. मोठी भेटणार नाही पण बारीक बारीक तरी भेटतीलच, पण भरपूर चिंबोरी आज भेटतील. बघूया आता थोड्या वेळात पाणी पण भरायची सुरुवात होईल. मस्तपैकी सगळे पगोल्यानं आपली असा बांधून झालेले आहेत आणि ललित तिकडे आपली पहिली पगोली टाकून घेते. बघ शकता अजून पाणी काय भरायची सुरुवात झालेली नाही, पोटच चालू आहे. हे बघा, ही आहे मस्तपैकी आमची खाडी. इकडे आपला घर टॉवरजवळ आणि ही खाडी. जागा बघा कशी मित्रांनो एकदम आहे भारी. भेंडीवर ना तर हे बघा, पगोलीनंतर उचलताना या भेंडीवरून उचलायला लागेल आपल्याला. अशा एकदम जागा. ही एक बारीक खोशी गेलेली आहे, ह्याच्यात पण आपण टाकणार आहोत. ललित नाही तर म्हणजे आकडासोबत चिंबोरचा बिल खोदायला कुठे दिसला तर फटकन. शेवटच्या आपल्या आता 2 पगोल्या राहिल्या हे बघा टाकायच्या. बाकी सगळ्या पण टाकलेल्या आहेत, जवळपास 17-18 पगोल्या. 2 पगोल्या टाकतो, 2 पगोल्या आहेत ते टाकून घेतो आणि एक 15-20 मिनटं थांबू, त्यानंतर करू उचलायला सुरुवात. बघूया, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आणि मित्रांनो, जर आपल्या चॅनलला जर कोणी नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, अशाच व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. बघू शकता मित्रांनो, पगोली उचलायला आम्ही केली सुरुवात. आणि हा पूल बघा कसा बांधलेला आहे, झुलता पूल. तो कडक कुर्ली घे चल ना जावाची. मित्रांनो सुरुवात बघा,
कवटांची कुर्ली आहे.
कवटांची कुर्ली पहिलीच
लाल
सुरुवात केली आणि बिग कॅच. मित्रांनो कुर्ली बघा, तुम्हाला दाखवतो साईज कुर्लीची.
कवटी बघ एकदम लाल झालेली असते.
हे बघा कडक.
पहिलीच कशी सुरुवात झालेली एकदम मस्त अशी कुर्लीने. बघू शकता दुसरी पगोली मस्त आपल्या पहिलीच तर सुरुवात तर मस्त झाली. दुसरी पगोली आपली फेल गेलेली आहे.
अजून
तिसरी पगोली उचलते म्हणजे ललित. फेल तिसरी पगोली पण. बघून काढ चल मित्रांनो, बघू शकताय पहिले पगोलीने आपल्याला लागला चिंभोरा, दुसरी पगोलीचा आपण आस खाल्ला. टाईम पण भरपूर. ओ जोडी मित्रांनो बघू शकताय बघा कशी जोडी आलेली आहे.
दोन्ही कुर्ले आहेत.
दोन्ही कुर्ले आलेले आहेत पण कडक कडक अशी जोडी. बघा सुरुवात कशी झाली चिंबोऱ्यांची एकदम कडकमध्ये. मित्रांनो पगोली बघा कसली टाकलेली आहे मी, एकदम जागा कशी आहे भारी. बघ कुर्ली हे घे मित्रांनो.
उलटी झाली.
पगोली बघा उलटी झाली होती पण ललित काय चिंबोरी सोडत नाही. बघा कसली आहे ढेंग्या, कडक साईजचा ढेंग्या.
हे घे.
मित्रांनो मस्त चिंबोरी लागायची तर सुरुवात झालेली आहे. एक दोन आपल्या पगोल्या फक्त
कशी टाकली?
पगोली टाकलेली बरोबर, पण ते वाटतं काठीवर पडली वाटतं पगोली आपली उलटी, त्याच्यामुळे चिंबोरा आपला गेला असेल खाऊन एखाद वेळी. बघा मित्रांनो कशा पगोल्या टाकलेल्या आहेत, एकदम मेहनत करून जाली बिलीत उतरून टाकलेल्या आहेत पगोल्या. हो कडक कडक साईज बघा मित्रांनो, लाले लाल आलेला आहे एकदम. कुर्ली मित्रांनो बघा एकदम लाले लाल कुर्ली आलेली आहे, कसली कडक साईजची एकदम भरलेली कुर्ली.
घे, घे, घे.
उचल चल मित्रांनो बघा मस्त सुरुवात तर मस्त झालेली आहे. हो कडक यार, कसला साईज आहे मित्रांनो.
सांगून ढेंगे काटा बघ.
चिंबोरा बघा, म्हणजे पगोलीच चिंबोरा लागते आज आपल्याला. हे बघा आणि जास्त लांब पण नाही आलोय. हा बघा हा आपला घर टॉवरच्या इथे आणि इथंच आपण आलेलो आहे 200. आणि साईज बघा चिंबोराची कसला ढेंग्या लागलाय, कडक कडक साईजचा ललितने काढला तो म्हणजे ढेंग्या भारी एकदम. चिंबोरी चिंबोरी लागायला लागल्यावर मित्रांनो मजा येतं. बघूया ललित मागं चिंबोरी. हो कडक जोडी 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 कडक कडक मित्रांनो बघा चिंबोरी एकदा लागायला लागली की कशी मजा वाटतं.
जोडी
साईज बघा जोडी कशी काढलेली आहे ललितने कचक्यामध्ये एकदम कडक साईजची जोडी आहे. तिकडे बघ कडक एकदम.
काम पच्चे.
मित्रांनो बघू शकताय मगाशी आपण ती पगोली आपण उचलून पुढं गेलो होतो या पुलावरून त्या साईडला टाकायला, आणि तीच पगोली आपण आता उचलायला आलो. मगाशी बोनी तर ह्या पगोलीत मस्त झाली होती. हो हाय परत घे कडक मित्रांनो चिंबोरी आज म्हणजे दोन पगोल्या आमच्या फक्त फेल गेल्या आणि प्रत्येक पगोलीत चिंबोरा लागला. आणि मस्त साईजची कुर्ली बघा, लाले लाल कसली कुर्ली आहे, कडक एकदम.
ढेंग्या ढेंग्या.
धमाका बोललेलो ना ढेंगे आहे आज बोललो होतो ना धमाका होईल व्हिडिओ चिंबोऱ्यांचा आज धमाकाच. आणि इकडे बघा चिंबोरी आपल्याला किती लागली, त्यातून आपल्या 8 पगोल्या उचलायच्या बाकीच आहे ते बघा.
टाइमपास आहे.
प्रत्येक पगोलीमध्ये मित्रांनो चिंबोरा लागले, फक्त 2 पगोल्या आपले म्हणजे एक पगोलीचा आस खाल्ला आणि एक पगोली आपली फुकट गेली. आणि पाणी पण बघा भरती पण मस्त भरायची सुरुवात झालेली आहे.
असली मित्रांनो जागा आणि इथं चिंबोरा आम्हाला लागतंच. आज फेल गेलेलं आहे. बाकी ठिकाणी चिंबोरी लागली ना, त्याच्यामुळे इथला ठिकाण फेल गेलेलं आहे. पाच सहा पगोल्या आपल्या उचलायच्या हे बघा, इथं आपण बसून पगोल्या टाकल्या होत्या. हो कडक साईज मित्रांनो, आज चिंबोरी लॉटरीच आहे चिंबोरींची आज. हे बघा कसला ललित काढतंय. आज फक्त आपण व्हिडिओज बनवणार. आणि इकडे चिंबोरी बघा पिशवीत जवळपास 10-12 लागलेले आहेत. कसली साईजची एकदम कडकमध्ये एकदम सगळं ढेंगे. हे बघा चिंबोरी बघा, अजून 4-5 पगोले आपल्याला उचलायचे आहेत. मित्रांनो बघा, एक ही खुशी तुम्हाला दाखवली होती, खुशीमध्ये पाणी पण भरायची सुरुवात झालेली आहे. हो आणि बघा कुर्ली बघा मित्रांनो कसली लागलेली आहे.
कुर्ली बघ काली आहे.
हे बघा कडक एकदम, म्हणजे जिकडं टाकतोय पगोल तिकडं चिंबोरा लागलेला आहे आपल्याला. हे बघा इथून मगाशी आपला चिंबोरा गेला होता, आता ललित उतरतोय. मगाशी मी उचलताना गेला होता चिंबोरा. ह्या पगोलीत बघूया. हो कडक साईज बघा मित्रांनो चिंबोरी. आज जाम खुशी आहे आम्हाला, म्हणजे पगोलीच चिंबोरा लागते. आणि चिंबोरींची साईज पण बघा कसली मोठी मोठी चिंबोरी आज लागलेली आहेत आपल्याला. बघा सगळी बिलातली निघलेली आहेत चिंबोरी. अजून आपल्या 4-5 पगोल्या उचलायच्या आहेत शेवटच्या उचलणीच्या. फेल गेलेले मित्रांनो बघा, ह्या आहेत आपल्या असती टाक, तिकडून एक पगोल्या आहे आणि इकडून एक, ह्या साईडून एक आहे. 4 पगोल्या ह्या साईडला आहेत आपल्या आहेत. हो कडक मित्रांनो बघा, बिलातली सगळी चिंबोरी लागतात. कुर्ली आहे कडक साईजमध्ये. थांब थांब मित्रांनो बघा, इकडे एक पगोली आहे आणि ह्या साईडला एक पगोली आहे आपली. अडचण हो कडक मित्रांनो, कुर्ली बघा काय साईजची लागले, कडक एकदम. नाही बघा तिकडे एक आपली पगोली आहे आणि ही एक. मित्रांनो बघा ही ते लागलं आपली कुर्ली आणि ही दुसरी पगोली. हे उचाल. हो कडक कुर्ली बघा मित्रांनो, साईज बघा चिंबोऱ्यांची आज बाकी. हे बघा साईज कशी आहे एकदम काम. मित्रांनो पहिल्याच उचलणीत आपल्याला चिंबोरी बघा किती लागलेली आहेत, जवळपास 16-17 चिंबोरी लागले आहेत. प्रत्येक पगोलीस चिंबोरा लागलेला आहे. आणि साईज पण बघा अशी चिंबोऱ्यांची कडक. काढ मोठा. हो कडक कडक बिन नांगच आलाय मित्रांनो. साईज बघा ढेंग्याची, पण बिना नांगेच आलेला आहे चिंबोरा. चार आरामात लागतील रे, जोडीच लागेल एक तरी पगोलीन बघ.
हो बघा मित्रांनो, कुर्ली बघा कसली कडक लागलेली आहे एकदम, कवटांची कुर्ली. कसा काम काढलाय चिंबोऱ्यांचा मित्रांनो. टाक पलटी कर. चला, मस्त दोन तर लागलेले आहेत ह्या उचलणीला. सुरुवात तर मस्त झालेली आहे. हा एक हा बघा साईज बघा मित्रांनो, मीडियम साईजचे चिंबोरे आहेत.
कुर्ली बघ कसले.
हे बघा कुर्ल्या, नुसत्या कुर्ल्यांचा दिवस आहे आज एकदम. उचल पगोली, काढ काढ कुर्ली काढ. चल मित्रांनो बघा जागा बघा, मगाशी ह्याच्यात मस्त लागलेली कुर्ली. आता बघू जावायच पुढे जा. आता बघू काय आहे. हो कडक, घे घे, काय तुला सांगते पुढे जाऊन काढतो तू असा करतोस. ते बघा मित्रांनो, ललित प्रत्येक वेळी असाच करतं घाई घाईन, आणि असला मोठा ढेंग्या घालवला असता. ढेंग्याची साईज बघा कसली आहे, त्याला तर साईज कसा काम आहे आज. उचल पगोली काढ चिंबोरा. ढेंग्या इसको बोलते ढेंग्या. मस्त चार पगोले आणि चार लागलेले आहेत आपल्या चिंबोरी. फक्त दोन तीन पगोल्या गेल्या फुकट. जावायच पुढं वड नाही इथं. हो कडक ढेंग्या बघा मित्रांनो, कसली ढेंग्यांची साईज लागते आहे चिंबोऱ्यांची, कडक एकदम. साईज बघा ढेंग्याची कडक, कसलं काढताय आज ललित ढेंगे. बहुतेक सहावा काय सातवा ढेंगे असेल ह्यो आज आपला. साईज बघा. नाही बघा आता उचलणीला आपल्याला मस्त पाच तर लागले बघा. हा एक ढेंग्यात, तो तिकडे ढेंग्यात दोन कुर्ले आहेत बघा. कसा काम आहे आजचा. म्हणून बघा कशी चिंबोरी आज लागली ना आपल्याला, मस्त वाटला नव्हता पण हिशोबापेक्षा चिंबोरी लागली. काढचं लिचन पण तू पा आस मित्रांनो, आस गायब. रशी खा खा तोडली लागली ती मित्रांनो. आज बघा चिंबोरीने कसा तोडलेला आहे बघा. टाईम झाला, तोडून नेलेला आहे आस.
तोडून नेले.
शेवटच्या मित्रांनो ह्या टायन टाकलेले पगोल्या, सिक्रेट लोकेशन आहे हा. पाच सहा पगोले आपल्या इकडे आहेत. हे तो बघ, अरे बाबा सिक्रेट लोकेशन आणि चिंबोऱ्याची साईज बघा.
काय बोललो होतो काम 25.
चिंबोरा, हा चिंबोरा आहे काय काय आहे बघा तुम्हीच बघा मित्रांनो.
काय
सिक्रेट लोकेशन बोललो होतं ना, लल्या चिंबोरा धरून आला.
तरी मला सुजित सांगतो इथे येऊ नको.
सिक्रेट लोकेशन मित्रांनो, चिंबोरी साईज सांगा आणि किती किलो असेल तो एकदा कमेंट करून सांगा.
हा 100% एक 1.25 किलो होईल.
सिक्रेट लोकेशन चिंबोरा बघा कसा आहे, भौगोलिक बसत ना आपला चिंबोर.
पगोलीत पण बसत नव्हता.
ह्याला बोलतात चिंबोरीची साईज कडक. सिक्रेट लोकेशनवर कसं काम काढलंय मित्रांनो बघा. सिक्रेट लोकेशनवर आपण पाच सहा पगोल्या टाकलेले आहेत. पहिलेच पगोलीत ललितने कसा काढला ढेंग्या. ती बघ जोडी जोडी ही बघा मित्रांनो जोडी. सिक्रेट लोकेशन ही बघा कुर्ली बघा, साईज कुर्लीची कसली कुर्लीची साईज आहे कडक. आणि हा एक जोडी बघा कशी लागलेली आहे.
4 किलो तर नक्की होतील.
मित्रांनो बघा दोन पगोल्यानं आपल्याला तीन तर लागलेले आहेत मस्त. हे बघा कशी जागा बघा पण, आणि कशा पगोल्या टाकल्या ते पण बघा एकदा, मेहनत बघा. हाय काय चिंबोरी म्हणजे पगोली आपली फुकट जाय नाही. हे बघा चिंबोरा बघा कसा ललित आज ललितने काम काढत घेतलंय चिंबोऱ्यांचा. साईज बघा चिंबोऱ्यांची. हे बघा ह्या उचलणीला आपल्याला लागली ती चिंबोरी बघा कशी लागली. मित्रांनो बघा ह्या एक डावकात आहे पगोली टाकलेली. पाणी आला काय आणि ह्या डावकात बघू असेल तर लागलच चिंभोरा. आणि आज खालेला आहे मित्रांनो चिंभोऱ्यानी. गेला का तो? तोडली रशी डायरेक्ट. मित्रांनो बघा चिंभोरा आज खाते आपला, दिसल एकदम सुक्या भाई. उचल चल पटकन. बघा कुर्ली बघा, एकदम दिसत होती कुर्ली. आणि कसली साईज बघा कुर्लीची.
काय लागू शकत नाही.
हा? कशी आहे कुर्लीची साईज पण असे सुक्यावर दिसतं ना चिंबोरी आम्हाला आज. हे बघ अशी मित्रांनो बघा, ह्याच्यान पण काय लागतंय काय, उचल घे. हे बघा हाय आज खातंय. हो हे बघा कुर्लीच बघा कशी साईज आहे आज चिंबोऱ्यांची. लोकेशन बघा एकदम सिक्रेट लोकेशन आहे. आणि ते सिक्रेट लोकेशन आज कसा आम्ही काम काढले चिंबोऱ्यांचा. मित्रांनो शेवटची पगोलीने बघा रशी बघा कसली हलवते. घे घे घे, तो बघ तो बघ कसला आहे, कसा खेचत होता. हे बघा, साईज बघा मित्रांनो, आज कसा धमाका काढलाय चिंबोऱ्यांचा, कडक एकदम. ये चिंबोरे बघा दुसऱ्या पालवणीला पण. काढ जोडी तीन लागले नाही जोड्यात तरी. वा हाय हाय बारीक साईजचा आहे. हा बघा मित्रांनो, सवालच येत नाही.
जोडी
जोडी येईल काय?
100% वाटतंय.
नाही, नाही. मित्रांनो पाणी बघा, ज्या पगलीत आपल्याला जोडी लागली होती तिथंच पाणी बघा किती झाले आता. काय नाही लागलं आता. अबो कडक कुर्ली मित्रांनो, कुर्ली.
ही कुर्ली आहे, काय आहे कवटांची?
कुर्लीची तुम्ही साईज बघा फक्त, कसली साईजची कुर्ली आहे, लाल भडक न खडखडीत, बेकार एकदम.
बेकार असन पण का मारलं
हे बघ आम्ही काम काढला पेहर एकदम चिंबोऱ्यांचा. हा बघ कडक घे. हा बघा मित्रांनो चिंबोरा बघा आहे काय नाही ना पेर. इथले एक उचल, इथले उचल, पाणी आला भुजाल नको. पाऊस पण मित्रांनो आले. आणि तिकडे बघा आमटेमची गँग आहे आपली, सनी आणि आपला ह्याचं नाव काय, विशांत. ते Aagrikoli Tricks. हे बघ ललित उचलते काढ, चल जोडीच मोठे. हा लागलेला आहे बारीक साईजचा मित्रांनो बघा. मित्रांनो बघू शकता आजची आपली चिंबोरी ही बघा, ही पहिल्या पालवणीला आपल्याला चिंबोरी लागलेली इकडं, आणि ही आताच्या पालवणीची चिंबोरी बघा, साईज बघा कशी आहे चिंबोरींचं काम आज काढलेलं आहे, कडक एकदम.
आहे आहे. ती बघ काय हाल आहे त्यांचा.
हे चल काढ त्यांना दोन काढ फटकन.
हे काढ कुठे?
मित्रांनो, बघू शकला असाल आजची व्हिडिओ कसा धमाल दाखवला तुम्हाला चिंबोऱ्यांचा, सगळं मोठे ढेंगेनं कुरल्या. तर व्हिडिओ जर तुम्हाला नक्की आवडले असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. आणि जर आपल्या कोणी चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की फॉलो करा, सबस्क्राईब करा, कारण अशाच व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील नवीन नवीन. ललित असल्यावर धमाकच होतो. ललित, काय आज बोलशील, वाटलेला चिंबोरी व्हिडिओ भेटतील?
आज वाटला नव्हता पण काम 25 केलेलं आहे.
कसं काम एकदम 25 केलेलं. भेटूया अशाच पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.